उद्या दिनांक 8 जुलै जी मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना ही जी योजना जाहीर केलेली आहे, तर उद्या लोणावळ्यातील सर्व महिलांसाठी महालक्ष्मी महिला मंचच्या वतीने ह्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम लोणावळा नगरपालिकेच्या खाली बेसमेंट आहे, या बेसमेंटला हा कार्यक्रम होणार आहे. तर जास्तीत जास्त ज्या महिला असतील, तर जे जे आम्ही इथं बॅनर वगैरे लावतोय, ज्यांचे पिवळे कार्ड आहे, केसरी कार्ड आहे, त्यांनी ते आधार कार्ड घेऊन यायचे, आधार कार्ड घेऊन यायचे. ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या ठिकाणी तुम्ही घेऊन या आणि आपण ऑनलाईन ते करणार आहे. तर जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी मला वाटतं सहभागी होतील, कारण बऱ्याच महिला रोजच्या रोज फोन करत होत्या. म्हणून उद्या हा कार्यक्रम महालक्ष्मी महिला मंचच्या वतीने आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रम ज्यांनी जाहीर केला ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तसेच दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सर्व महिला भगिनींच्या वतीने मी खूप खूप आभार मानते. आणि ही योजना जी आहे ही महिला बालकल्याण समितीतर्फे याची मंजुरी घेतलेली आहे आणि मंत्रालयातून महिला बालकल्याण समितीच्या मार्फत ही योजना राबवली जात आहे. आणि जास्तीत जास्त महिलांना याचा फायदा होणार आहे, कारण अनेक महिला परित्यक्त्या आहे, कोणी विधवा आहे आणि गरजू महिला आहे, अशा महिलांना याचा फायदा होणार आहे. ज्या महिला टॅक्स वगैरे भरतात, आयकर भरतात, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, अशांना ते लागू होणार नाही. परंतु खरोखर ज्यांना खूप गरज आहे अशा महिलांनी उद्या यायचं आहे. आणि हा कार्यक्रम आपण 8 तारखेला उद्या सुरू करणार आहे. 8 ते 15 दिवस हा कार्यक्रम आपण नगरपालिका बेसमेंटला राबवत आहोत. आणि उद्या या कार्यक्रमासाठी आपल्या मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे हे देखील या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. त्यांच्या हस्ते आपण उद्घाटन ठेवलेले आहे. तर 10 वाजता हा कार्यक्रम आपण सुरू करणार आहे. तर 10 वाजता सर्व महिला भगिनींनी त्या ठिकाणी यायचं आहे आणि त्याचा फायदा आपण घ्यायचा आहे. इतरांनाही माहिती द्या, कारण बऱ्याच महिला फॉर्मसाठी फिरतात आहे, परंतु फॉर्म भरून फायदा होणार नाही. ते ऑनलाईन भरलं पाहिजे. ऑनलाईन भरलं तर ते आपल्याला लगेच सुविधा प्राप्त होईल आणि अनेक महिला वंचित राहू नये, त्यासाठी महालक्ष्मी महिला मंचने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. धन्यवाद.